भरधाव दुचाकीची चारचाकीला धडक, अपघातात तिघेजण जखमी. माधवनगर रस्त्यावरील घटना. भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकीची चारचाकीला धडक बसल्याने दुचाकीवरील तिघे जखमी झाले. तसेच दोन्ही वाहनांचे पंचावन्न हजार रुपयांचे नुकसान झाले. हा अपघात रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास माधवनगर रस्त्यावरील हॉटेल प्रशांत समोर झाला.
अपघातात अलंकार अंबादास गेजगे वयवर्ष एकोणीस, सूरज युवराज हत्तेकाट वयवर्ष सतरा, दोघेही राहणार घाटगे हॉस्पिटल नजीक सांगली आणि आदित्य संजय सातपुते राहणार टिंबर एरिया सांगली हे तिघे जखमी झाले. अपघात प्रकरणी संजय दत्तात्रय कवडे राहणार आदर्श महाविद्यालयाच्या पाठीमागे मायणी रस्ता विटा तालुका खानापूर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी धनंजय कवडे हे भाळवणी येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. रविवारी सायंकाळी ते त्यांच्या मालकीच्या चारचाकीतून माधवनगर रस्त्यावरून निघाले होते. त्यावेळी दुचाकीवर तिघे युवक भरधाव वेगाने तेथूनच जात होते. यावेळी दुचाकीची चारचाकीस धडक बसली. यामध्ये दुचाकीवरील तिघे रस्त्यावर पडल्याने जखमी झाले. अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.